अट्टल मोटर सायकल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बळसाने गाव परिसरातून घेतले ताब्यात. धुळे जिल्ह्यात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने स्थानिक गुन्हे शाखेने एका यशस्वी कारवाईत तेहत्तीस मोटारसायकली चोरणाऱ्या एका अट्टल चोरट्याला अटक केली आहे. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्स परिसरातून काही दिवसापूर्वी एका मोटारसायकलची चोरी झाल्याची तक्रार धुळे शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्यावर स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला. तपासादरम्यान धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना माहिती मिळाली की हा गुन्हा साक्री तालुक्यातील बळसाणे गावातील योगेश शिवाजी दाभाडे वय चोवीस याने केला आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने बळसाणे येथे जाऊन योगेश दाभाडेला ताब्यात घेतले. तपासादरम्यान दाभाडेने कबूल केले की त्याने धुळे, शिंदखेडा, पुणे, शिर्डी, मालेगाव, सटाणा, चाळीसगाव, नंदुरबार या ठिकाणांहून तेहत्तीस मोटारसायकली चोरला होता. त्याने चोरी केलेल्या मोटारसायकली वेगवेगळ्या ठिकाणी लपवून ठेवला होता आणि काही विकला होता. पोलिसांनी दाभाडेच्या कब्जातून तेहत्तीस चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. दाभाडेवर आधीपासूनच जळगाव, पुणे, नाशिक, धुळे जिल्ह्यात दहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुणे हिंजवडी पोलीस ठाण्यात चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल असून मोक्का कायद्याअंतर्गत तो फरार असल्याची माहिती देखील तपासादरम्यान उघडकीस आली आहे. ही कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी करीत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे शहर पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल होता मोटर व्हेकल थेफ्टचा. त्या अनुषंगाने संपूर्ण P I L C B आणि त्यांचे टीम यांनी अतिशय चांगलं काम करून योगेश शिवाजी दाभाडे, वय वर्ष चोवीस, बळसाणे, तालुका साक्री, धुळे या आरोपीला अटक केली असता त्याच्याकडनं एकूण तेहतीस मोटरसायकली आपण रिकव्हर केल्या आहेत. त्याच्यावर यापूर्वीचे देखील एकूण दहा गुन्हे दाखल आहेत आणि याप्रमाणे एकूण धुळे शहरातील अकरा, नाशिक जिल्ह्यातील चौदा, पुण्यातील तीन, जळगावमधील दोन, शिर्डीमधील एक आणि नंदुरबारमधील एक असे गुन्हे आपण उघडकीस आणलेले आहेत. त्याचप्रमाणे अशीही माहिती समजते आहे की पुणे जिल्ह्यातील गुन्हा नंबर सातशे पंचावन्नमध्ये देखील तो मोकामध्ये देखील वॉन्टेड आहे. तर या प्रकारे पुढील प्रक्रिया आता करण्यात येईल.